नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फेरे व अंतर ह्या टाईपचे गणितं घेणार आहोत. म्हणजेच काही चाकांनी एवढ्या फेऱ्या मारल्या किंवा एवढ्या त्रिज्येचा चाक आहे एवढ्या फेऱ्या मारल्या किती अंतर जाईल किंवा एवढं अंतर गेलं त्याने किती फेऱ्या मारल्या किंवा किती त्रिज्या होईल, ह्या टाईपमध्ये पोलीस भरतीला जेवढे प्रश्न विचारलेले आहेत सर्वच्या सर्व प्रश्न, म्हणजे आजपर्यंत दोन हजार तेवीसच्या परीक्षेपर्यंत किती प्रश्न विचारलेले आहेत ते एकूण दहा प्रश्न ह्यावरती आलेले आहेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुमचा पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होणार आहे, पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. सर्व टाईपचे गणितं घेणार आहोत आपण सर्व, ठीक आहे. तर बघा ह्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला आहे, तो तुम्हाला इथे सांगून देतो, म्हणजे तुमचं कसं आहे बेसिक इथेच क्लिअर होऊन जाईल. अंतर बरोबर दोन पाया आर एन, एवढाच फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. अंतर म्हणजे किती अंतर गेला, ठीक आहे, किती अंतर गेला. त्यानंतर बरोबर किती, तर दोन, दोन म्हणजे दोनच आहे, दोन म्हणजे दोन. पाया, पायाला तुम्ही बावीस छेद सात किंवा गणितामध्ये जर दिलं असेल तीन पॉईंट एक चार, ह्या दोन्हीपैकी एक किंमत टाकू शकतात, ही किंवा ही. आर असते तुमची त्रिज्या आणि हा असतो तुम्ही किती फेरे मारले, म्हणजे त्या चाकाने किती फेरे मारले, ठीक आहे, चाकाचे किती फेरे झाले, इथं लिहून घ्या चाकाचे फेरे. बस एवढंच सूत्र आहे आणि ह्या अवतीभोवती सगळं कन्सेप्ट फिरत आहे. तर आपण एक एक गणितं घेत जाऊ, कशा प्रकारचे वेगवेगळ्या टाईपचे गणितं विचारले जातात, तर ते सगळे गणितं इथे कव्हर होतील, म्हणजेच तुम्हाला अवघड काहीच वाटणार नाही त्याच्यामध्ये, ठीक आहे. बघा गणित दिलेलं आहे पहिलं, एका ट्रॅक्टरच्या चाकाचा व्यास दोन पॉईंट एक मीटर आहे. आता इथे काय दिलेलं आहे तुम्हाला व्यास, आपण सूत्रामध्ये काय बघितलं होतं, अंतर बरोबर दोन पाया आर एन, तर व्यास दिलेलं तुम्हाला दोन पॉईंट एक. तर व्यास काय असतो पहिले हा कन्सेप्ट. तर हे जर वर्तुळ आहे समजा तुमचं चाक आहे, म्हणजे हे व चाक कसं असतं तर वर्तुळाकार असतं. तर ही काय असते तुमची, ज्या केंद्रबिंदूतून केंद्रबिंदूमधून एक रेषा जी सरकम्फरन्स ज्याला परिघ म्हणतात, परिघावरती जर रेषा काढली आपण केंद्रबिंदूपासून तर ती असते तुमची त्रिज्या, ही असते तुमची त्रिज्या. आणि ही त्रिज्या पुढे जोडली, हे बाहेर गेलं, ठीक आहे, ही जर त्रिज्या परत सेम सरळ एक्सटेंड केली आणि सरळ लाईन मारली केंद्रबिंदूमधून, तर ही त्रिज्या आणि ही त्रिज्या दोन्ही साईडला त्रिज्या झालेल्या आहेत. तर दोन त्रिज्या दोन त्रिज्या दोन त्रिज्या बरोबर मिळून काय होतं तुमचं, हा होतो तुमचा व्यास. हा झाला तुमचा एक कन्सेप्ट, ठीक आहे. तर आता हा व्यासाचा कन्सेप्ट झालेला आहे. आता तुम्हाला डायरेक्ट त्रिज्या दिलेला, डायरेक्ट व्यास दिलेला आहे आणि तुम्हाला काय दिलेलं आहे, तुम्हाला एक तर गोष्ट कळाली की व्यास म्हणजे काय, व्यास म्हणजे दोन गुणीला त्रिज्या, म्हणजे आपण डायरेक्ट म्हणू शकतो की दोन गुणीला आर. आता इथे फॉर्म्युलामध्ये दोन पण आहे आणि आर पण आहे, तर तुम्हाला काय त्याच्यावरनं आर काढायची, त्रिज्या काढायची गरज नाही आहे. बघा दोन आणि आर आहेत म्हणजे तुम्ही डायरेक्ट इथं दोन आरच्या जागी काय ठेवू शकता, व्यास ठेवू शकता. म्हणजे पायाची व्हॅल्यू किती आहे, बावीस छेद सात. अंतर तुम्हाला काय विचारलेलं आहे गणितामध्ये बघा, दोनशे पन्नास फेऱ्या मारतोय तो, त्या चाकाने दोनशे पन्नास फेऱ्यात काही अंतर कापले तर कापलेले अंतर किती, अंतरच विचारले. बावीस छेद सात ह्या पायाची किंमत घेतली आपण, ठीक आहे, पायाची किंमत घेतली बावीस छेद सात आणि दोन आर म्हणजेच व्यास म्हणजे किती, व्यास दिलेला आहे दोन पॉईंट एक मीटर, दोन पॉईंट एक मीटर गुणीला काय एन, किती फेरे मारले त्याने, तर त्याने फेरे मारलेत अडीचशे. तर आता ह्याने याला भाग देऊया, सात एक सात, सात त्रिक एकवीस म्हणजे झिरो पॉईंट तीन झाले. तर हा शून्य जर कटला तर इथे कंप्लीट तीन होतील, म्हणजे बावीस गुणीला तीन गुणीला हा पंचवीस. तर बावीस गुणीला पंचवीस किंवा बावीस बावीस पंचवीस गुणीला तीन करूया. पंचवीस गुणीला तीन केले तर हे आले पंच्याहत्तर गुणीला बावीस आणि परत बावीसमधनं बावीसला कसं लिहू शकतो मी, अकरा गुणीला दोन लिहू शकतो. दोन गुणीला पंच्याहत्तर म्हणजेच दीडशे होतील, तर अकरा गुणीला दीडशे, तर अकरा गुणीला दीडशे म्हणजेच एकशे पंच्याहत्तर झिरो होतील. तर म्हणजेच हा किती होईल, अकरा गुणीला पंधरा जर केले तर हा होईल, सॉरी एकशे पासष्ट होतील. पंधरा गुणीला अकरा, अकरा पाची पंचावन्न, हातचा आला पाच आणि अकरा आणि पाच सोळा होतील. तर एकशे पासष्ट आणि हा झिरोला झिरो. तर हे झालं मीटरमध्ये, ठीक आहे. मीटर हे कशामध्ये झालं, मीटरमध्ये कन्वर्ट झालं. म्हणजेच काय, तुमचं अंतर कशामध्ये आलेलं आहे, मीटरमध्ये आलेलं, ते किती आलेलं आहे, सोळाशे पन्नास. पण आपल्याला माहिती आहे की एक किलोमीटर, आता हे सगळे ऑप्शन जर बघितले तर तुम्ही कशामध्ये आहे, किलोमीटरमध्ये. तर एक किलोमीटर बरोबर किती होतात, तर हजार मीटर होतात. तर एक किलोमीटर बरोबर हजार मीटर, तर एक्स किलोमीटर बरोबर सोळाशे पॉईंट एकशे पासष्ट शून्य म्हणजे सोळाशे पन्नास मीटर. तर किंवा डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, याला सोळाशे पन्नास भागीला हजार करू शकता. तर एवढंच उत्तर येणार आहे. हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य जर कटला तर पॉईंट इथे येतो, हा शून्य कटला तर हा पॉईंट ह्या साईडला शिफ्ट होतो, म्हणजे one point six five kilometre एवढं काय येणार आहे, त्या अंतर प्रवास करणार आहे. तर ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला हळूहळू एक एक गणित बघत जाल त्यावेळेस कळतच जाईल. बघा आता काय दिलेलं आहे, पुढचं गणित दिलेलं आहे, एकवीस मीटर त्रिज्येच्या वर्तुळाकार मैदानाला पाच फेऱ्या मारल्यास एकूण अंतर किती तोडले जाईल.
काहीतरी चुकीसारखं वाटतं तोडले हा शब्द, पण ठीक आहे. आता त्यांचा अर्थ तर कळालेला आपल्याला, तर किती अंतर जाईल असा अर्थ आहे. तर अंतर बरोबर काय आहे, एकच फॉर्म्युला आहे, दोन पाया आर एन. तर आता हा फॉर्म्युला येतो कुठून, हा कन्सेप्ट राहायला बघायचा. बघा पहिले तुम्हाला कन्सेप्ट कळणं गरजेचं आहे. हा आहे तुमचं चाक समजा, चाक किंवा वर्तुळ, वर्तुळ समजूया किंवा चाक समजूया, ठीक आहे, जे समजायचं ते समजा. ठीक आहे, हा चाक झालं तुमचं. तर परिघाचं, वर्तुळाचं परिघ जे असतं, वर्तुळ, वर्तुळाचे परिघ, परिघ काय असतं, तर समजा मी इथे एक बुन-, बिंदू जर घेतला तर ह्या बिंदूपासनं ही जर तार असेल समज किंवा चाक असेल तर इथून इथपर्यंत पूर्ण अंतर जायला, म्हणजेच एवढं हे व्हायला किती, अ, अंतर आहे हे इथून इथपर्यंत, ते असतं वर्तुळाचं परिघ. आणि हे कशामध्ये काढतात तर दोन पाय आर हे असतं वर्तुळाचा परिघ. हा सूत्र आहे, वर्तुळाच्या परिघाचं सूत्र आहे. जर इथून इथपर्यंत परत तिथपर्यंतच अंतर जर मी कापलं किंवा ह्याला जर मी इथे कापलं तर ही काय होईल, स्ट्रेट लाईन होईल. ही स्ट्रेट लाईन होईल इथून इथपर्यंत. तर हे काय होणार आहे, हे एक अंतर होणार आहे जे वर्तुळाचं परिघाचं, ते असणार आहे दोन पाया आर. आणि ह्याला फेऱ्यामध्ये म्हणजे एक फेरा मारला तर समजा आपण एक, एक युनिट अंतर कापत आहे, तसं सेम तसं जेवढे फेरे मारल तेवढं काय होणार आहे, त्या वर्तुळ तेवढं अंतर क्रॉस करणार आहे किंवा ते चाक तेवढं अंतर क्रॉस करणार आहे. ठीक आहे, हा झाला दुसरा कन्सेप्ट. आता हा कन्सेप्ट तुम्हाला सगळीकडे वापरायचा आहे. ठीक आहे, अंतर बरोबर दोन पाया आर एन. तर आता दोन अंतरच विचारलेलं आहे, पाया म्हणजे बावीस छेद सात गुणीला आर त्रिज्या विचारलेली आहे एकवीस मीटर त्रिज्या, एकवीस मीटर, आणि एन किती फेऱ्या मारल्या तर पाचच फेऱ्या मारल्यात, तर एकवीस त्रिक सात त्रिक एकवीस आणि इथे किती होतील पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, तीस गुणीला बावीस म्हणजेच किती येणार आहे वीस, बावीस त्रिक सहासष्ट आणि हा शून्यला शून्य, एवढं मीटर अंतर जाणार आहे, म्हणजे सहाशे साठ मीटर एवढं अंतर ते जाणार आहे. त्यानंतर नेक्स्ट गणित बघा, सायकलाच्या चाकाची त्रिज्या दिलेली आहे पस्तीस सेंटीमीटर. आता तुम्हाला त्रिज्या दिली आहे म्हणजेच काय दिलं आहे, आर दिलेला आहे, किती पस्तीस सेंटीमीटर, आणि चाकाच्या फेऱ्या एन दिलेला आहे तुम्हाला दोनशे फेऱ्या. तर आता तुम्हाला काय विचारलं, अंतर किती जाईल, परत आपला एकच फॉर्म्युला दोन पाया आर एन. दोन म्हणजे काय तर दोन, पाया म्हणजे काय, पायाची किंमत घ्यायची बावीसशे सात, आर म्हणजे त्रिज्या, किती त्रिज्या आहे, त्रिज्या आहे पस्तीस, एन बरोबर दोनशे, सात एक सात, साता पाचा पस्तीस, तर इथे काय येणार आहे पाच दोन्ही दहा, बावीस गुणीला दहा गुणीला दोनशे म्हणजेच किती झाला बावीस गुणीला हा किती झाला दोन हजार.
म्हणजेच हे किती झालं? बावीस गुणीला दोन हजार म्हणजेच किती? चौवेचाळीस हजार सेंटीमीटर होईल, हजार सेंटीमीटर. आणि तुम्हाला काय उत्तर दिलेलं आहे? सगळे बघा, सगळे मीटरमध्ये दिलेले आहेत. म्हणजे आता एकतर क्लिअर झालं की चौवेचाळीस असणार आहे आणि आपल्याला माहिती आहे की शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर होतं. तर ह्याला काय शंभरने भाग द्या, म्हणजे किती होईल? चारशे चाळीस मीटर एवढं अंतर होईल. ऑप्शन क्रमांक तीन हे काय असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट गणित बघूया. एका ट्रॅक्टरच्या पुढील चाकाचा व्यास हा किती आहे? छप्पन सेंटीमीटर असल्यास दोन पॉईंट चौसष्ट किलोमीटर अंतरामध्ये त्या चाकाचे किती फेरे होतील? आता तुम्हाला विचारलं आहे फेरे, उलटं विचारलं बघा. अंतर दिलेलं आहे, अंतर दिलेलं आहे, अंतर बरोबर किती? तर दोन पाया आर एन. आता पा दोन गुणीला आर काय असतो? व्यास असतो. आणि इथे काय दिलेलं? चाकाचा व्यास दिलेला आहे. म्हणजे दोन गुणीला आर मी डायरेक्ट लिहितो की छप्पन सेंटीमीटर आहे. मी इथं लिहितो व्यास बरोबर दोन आर बरोबर किती? छप्पन सेंटीमीटर. ठीक आहे. तर इथे आता पायाची किंमत टाकूया बावीस छेद सात. आणि तुम्हाला काय विचारलं आहे? फेरे किती? तर एन फेरे घेत आहे असं लिहूया आपण सध्याच्या घडीला. आणि टोटल अंतर जात आहे दोन पॉईंट चौसष्ट किलोमीटर एवढं अंतर जात आहे. इथे कशामध्ये दिलं आहे? सेंटीमीटर. आणि इथं काय दिलं आहे? किलोमीटर. आता किलोमीटर टू सेंटीमीटर कन्वर्ट करूया आपण. म्हणजेच दोन पॉईंट चौसष्ट गुणीला, आता याला मीटरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मी कशाने गुणणार? तर हजार ने गुणलं तर हे मीटरमध्ये होईल, परत त्याला शंभरने मला गुणावं लागेल, मग कशात होईल ते? सेंटीमीटरमध्ये. आत्ताच थोड्या वेळापूर्वी बघितलं आपण, शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर असं होतं. तर शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर, तर हजार मीटर बरोबर किती? तर हजार गुणीला शंभर. ठीक आहे. तर आता ह्यांचा गुणाकार केला तर इथे किती येतील? दोन सहा चार, हा दोन शून्य काढले म्हणजे हा शंभरवाला गेला, तर ह्याच्यावरती एक दोन तीन शून्य राहतील, एक दोन तीन शून्य राहतील. इथे सात एक सात, साती आठी छप्पन्न. आणि हा आता बघा आठ गुणीला बावीस गुणीला एन. आता तुम्हाला एनची किंमत काढायची तर आपण एन ह्या साईडला ठेवू किंवा ठीक आहे ह्या साईडला ठेवूया. त्या साईडला किती आहे? दोनशे चौसष्ट डबल झिरो अजून एक झिरो ट्रिपल झिरो भागाकारात. आता हे गुणाकारात आहे, आपण तिकडे जर पाठवलं हे भागाकारात जाईल. तर दोन गुणीला आठ गुणीला बावीस, तर आठने भाग देऊया आपण. आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, खाली उरले दोन, आठ त्रिक चोवीस, एक दोन तीन, एक दोन तीन, म्हणजे एन बरोबर किती आलेलं आहे? तेहतीस हजार भागीला बावीस. परत ह्याला भाग देऊया, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, एक दोन तीन, एक दोन तीन. आता किती उत्तर आलेलं आहे? तीन हजार भागीला दोन, तीन हजार भागीला दोन. किती फेरे येतील? तीन हजार भागीला दोन म्हणजेच किती फेरे होणार आहे? दीड हजार फेरे होणार आहे.
ऑप्शन क्रमांक दोन हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट गणित बघा. एका सायकलाच्या चाकाची त्रिज्या त्रिज्या दिलेली इथे, त्रिज्या काय दिलेली आहे पस्तीस सेंटीमीटर आणि काय दिलेलं आहे तर आठशे ऐंशी सेंटीमीटर अंतर अंतर दिलेलं आहे. यावेळेस अंतर दिलं आहे किती आठशे ऐंशी सेंटीमीटर, एवढंच अंतर जात आहे. आता हे सेंटीमीटरमध्ये हे सेंटीमीटरमध्ये म्हणजे सेम ह्याच्यामध्ये आहे, तर ह्याला काय रूपांतर करायची गरज नाही. तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, अंतर बरोबर काय तर दोन पाया आर एन. तर अंतर किती आहे आठशे ऐंशी मीटर अंतर आहे, बरोबर दोन गुणिला पाया बावीस छेद सात गुणिला आर, त्रिज्या किती आहे पस्तीस. आता ह्याला किती चाकाचे फेरे पूर्ण लागतील, ठीक आहे, तर गुणिला एन एवढे फेरे लागतील. तर इथे भाग देऊया, सात एक सात, साता पाचा पस्तीस. आता हे सगळे गुणाकारात आहे यांच्या, आपण तिकडे पाठवूया, म्हणजेच काय होईल आठशे ऐंशी भागीला हे जेवढे गुणाकारातले आहे तिकडे भागाकारामध्ये पाठवूया, दोन गुणिला बावीस गुणिला पाच. तर दोन गुणिला पाच म्हणजे किती होतात दहा होतात. तर हा शून्य हा शून्य घटेल, तर इथे अठ्ठ्याऐंशी भागीला राहतील बावीस, बावीस एक बावीस, बावीस चोक अठ्ठ्याऐंशी. तर एन किती झालेलं आहे चार फेरे झालेले आहे. ठीक आहे, एन बरोबर किती फेरे मारले त्याने चार फेरे मारले. ऑप्शन क्रमांक तीन हेच तुमचं उत्तर असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट गणित बघा. एका घोडागाडीच्या चाकाचा व्यास एक पॉईंट चार मीटर आहे. दोन पॉईंट दोन किलोमीटर अंतर घोडागाडीने पूर्ण करण्यासाठी चाकाचे फेरे किती होईल. परत सेम टाईपचं गणित आहे बघा. काय आहे व्यास दिलेला आहे, व्यास व्यास बरोबर मी लिहितो दोन त्रिज्या किंवा दोन आर बरोबर किती वन पॉईंट फोर मीटर. आणि अंतर किती जायचं आहे, अंतर जायचं आहे दोन पॉईंट दोन किलोमीटर. बघा इथे मीटर आहे इथे किलोमीटर आहे, तर मी ह्याला मीटरमध्ये कन्वर्ट करतो. दोन पॉईंट दोन गुणिला हजार किलोमीटरचं मीटरमध्ये करण्यासाठी हजाराने मीटरने गुणलं. ठीक आहे, हे झालं याचं कन्व्हर्जन किंवा रूपांतर. तर आता सूत्र आपल्याला माहिती आहे, अंतर बरोबर किती तर दोन गुणिला पाया गुणिला आर गुणिला एन. आता तुम्हाला फेरे विचारले होते, एन अंतर दिलेलं आहे बावीस, म्हणजे हा जर शून्य कटला तर बावीस होतील, म्हणजे बावीसशे मीटर, कारण की कन किलोमीटरला आपण मीटरमध्ये कन्वर्ट केला, त्यालाच तुम्ही बावीसशे मीटर म्हणू शकता. ठीक आहे, तर बावीसशे मीटर एवढं अंतर जायचं आहे. दोन गुणिला पाया म्हणजे बावीसशे सात आणि त्रिज्या सॉरी व्यास दिलेला आहे दोन आर, दोन आर बरोबर दिलेलं वन पॉईंट फोर. तर हा दोन इथे कट करतो मी, इथे लिहितो वन पॉईंट फोर गुणिला एन. ठीक आहे, तर आता ह्याला भाग देऊया आपण, किंवा भागच देऊन घेऊ. सात एक सात झिरो पॉईंट दोन, सात दोन्ही चौदा.
तर एन बरोबर आता हे बावीसशे आहे, जशाला तसे लिहिले त्या साईडला. आणि काय केलं, हा गुणाकारात होता झिरो पॉईंट दोन गुणिला बावीस, झिरो पॉईंट दोन गुणिला बावीस, हा तिकडे भागाकारात पाठवला. तर हा डायरेक्ट इथे कटेल, किती राहतील एक आणि हे दोन शून्य. आता इथे झिरो पॉईंट दोन आहे, हा पॉईंट घालवण्यासाठी मी काय करेल, इकडे दहाने गुणेल, म्हणजे हा शून्य चालला जाईल आणि वरती पण दहाने गुणेल, म्हणजे किती राहतील, इथे राहतील हजार भागीला किती दोन. तर एन बरोबर किती, तर इथे राहतील पाचशे. किती फेरे होतील त्याचे, एन बरोबर पाचशे फेरे. तर ऑप्शन क्रमांक दोन हेच तुमचं उत्तर असणार आहे, पाचशे फेरे. त्यानंतर नेक्स्ट गणित बघा काय दिलेलं आहे. एका बैलगाडीच्या चाकाचा व्यास एक पॉईंट चार मीटर आहे. त्या बैलगाडीला एक पॉईंट एक किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी तिच्या चाकाचे किती फेरे होतील असं दिलेलं आहे. तर बघा, तुम्हाला आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर अशाच फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीजची सुरुवात केलेली आहे आपण. तर गणित सोडवण्याच्या आधी त्याबद्दल मी सांगू इच्छितो, जर तुमचे काही डाऊट्स असतील तर ते सुद्धा डाऊट्सबद्दल आपण इथे बोलणार आहोत. तर आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे गरजवंत विद्यार्थी आहेत, गरजवंतू विद्यार्थ्यांसाठी काय केलेलं आहे, फक्त एकोणसाठ रुपयामध्ये नाममात्र फीस आहे, एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईजची व्हिडिओ सिरीज सुरुवात केलेली आहे. हळूहळू एक एक व्हिडिओज त्यामध्ये अपलोड होत आहेत, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत त्यामध्ये. ज्यांना गरज असेल ते त्यांनी काय करायचं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला पहिले तर सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब झाल्यानंतरच तुम्हाला तिथे जॉईन बटनाचा ऑप्शन ओपन होईल, तर जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. या यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक केलं की तिथे एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप फीसचा तिथे तुम्हाला डिटेल्स येतील आणि मग तिथे तुम्हाला जर हे व्हिडिओ कोणते कोणते अवेलेबल आहेत तुम्हाला यूट्यूबला बघण्यासाठी, तर ते आपल्या काय यूट्यूब चॅनल ओपन जर केलं तुम्ही माझं गणितच गणित, तर त्यामध्ये खाली असतं व्हिडिओज, त्यानंतर शॉर्ट्स, त्यानंतर कम्युनिटी आणि अजून एक दोन टॅब असतील आणि सगळ्यात शेवटी काय असणार आहे तुम्हाला मेंबरशिप. मेंबरशिपवाल्या पॅनलमध्ये ओपन करायचं आहे. त्यामध्ये जेवढे व्हिडिओज आहेत तेवढे सर्व व्हिडिओ तुम्हाला त्या फक्त एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल राहतील. त्यामध्ये सर्व चॅप्टर वाईज व्हिडिओज कव्हर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. ठीक आहे, जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते तुमचे डाऊट्स कसे माझ्यापर्यंत पोहोचवायचे त्याबद्दलसुद्धा मी बोलत आहे की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्रामवर ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला डायरेक्ट पाठवू शकता. जर व्हिडिओज अवेलेबल असतील, म्हणजे एका एका व्हिडिओचे सेपरेट सेपरेट व्हिडिओज अवेलेबल असतील एका एका गणिताचे, तर तुम्हाला नक्कीच पा पाठवले जातील जर अवेलेबल असतील तर. ठीक आहे, ते बनवले नसतील तर त्याचे व्हिडिओज तुम्हाला सोल्युशन भेटणं मुश्किल आहे. तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, ॲट the rate गणितच गणित वन असं टेलिग्रामवरती सर्च करा, तिथं मॅथ्सचा डाऊट ग्रुप ओपन होईल, त्या ग्रुपला जॉईन करा आणि तुमचे डाऊट्स त्यावरती पाठवा. ठीक आहे, आता करूया गणिताकडे जाऊया.
बघा, बैलगाडीच्या चाकाचा व्यास दिलेला आहे, म्हणजे काय दिलेला आहे? व्यास. व्यास म्हणजेच काय? दोन आर बरोबर किती? तर वन पॉईंट फोर मीटर. आणि बैलगाडी किती जात आहे? अंतर, अंतर दिलेलं आहे एक पॉईंट एक किलोमीटर, म्हणजेच किती? एक पॉईंट एक गुणिला हजार मीटर म्हणजेच किती? अकराशे मीटर. ठीक आहे, अकराशे मीटर अंतर जात आहे. तर अंतराचा फॉर्म्युला काय आहे? अंतर बरोबर दोन पाया आर एन. तर अंतर बरोबर अकराशे दोन गुणिला पाया म्हणजे बावीस छेद सात गुणिला आर त्रिज्या आहे, सॉरी दोन आरची किंमत दिलेली आहे आपल्याला ऑलरेडी. तर हे दोन आरची ऑलरेडी किंमत भेटलेली आहे. दोन आर बरोबर वन पॉईंट फोर गुणिला काय? तर गुणिला आहे एन, किती फेरे मारले त्याने. ठीक आहे, आणि आपल्याला हेच काढायचं आहे. बरोबर एन बरोबर काय? तर अकराशे भागाकारामध्ये इथे भाग देऊन घेऊ, झिरो पॉईंट सात दोन्ही चौदा, तर झिरो पॉईंट दोन गुणिला बावीसशे, तर एन बरोबर किती होणार आहे? अकराशे भागाकारामध्ये हा पॉईंट काढण्यासाठी मी इथे काय करेल, दहाने गुणेल, म्हणजेच हा पॉईंट चालला जाईल, इकडे पण दहाने गुणेल, म्हणजे अकरा हजार होतील. तर खाली येतील बावीस गुणिला दोन, इथे अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, चारने हजाराला भाग दिला तर किती येतं? अडीचशे. इथे किती येतील? अडीच सॉरी हजार भागीला चार म्हणजेच किती? अडीचशे फेरे होतील. ऑप्शन क्रमांक तीन हेच तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट गणित बघा. एका चाकाची त्रिज्या, मला वाटतं हे गणित खूप वेळेस विचारलेलं आहे, नाही खालचं गणित आहे. ठीक आहे, एका चाकाची त्रिज्या दिलेली आहे किती? अठ्ठावीस सेंटीमीटर. चाकाची त्रिज्या दिलेली आहे, त्रिज्या म्हणजेच आर दिलेला आहे तुम्हाला अठ्ठावीस सेंटीमीटर. अंतर दिलेलं आहे, अंतर दिलेलं आहे एट पॉईंट एट किलोमीटर. आता किलोमीटरचं परत आपण मीटरमध्ये कन्वर्ट करूया. एट पॉईंट एट गुणिला हजार मीटर म्हणजेच किती झालं? अठ्ठ्याऐंशी, हा शून्य घटला तर अठ्ठ्याऐंशी होईल, गुणिला शंभर म्हणजेच अठ्ठ्याऐंशी डबल झिरो मीटर. आता या मीटरला मला काय करायचं आहे? सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. म्हणजे एक मीटर बरोबर किती होतो? शंभर सेंटीमीटर होतो. तर ह्या गणिताला आपण डायरेक्ट काय करणार आहोत? शंभरने गुणणार आहोत. अठ्ठ्याऐंशी डबल झिरो गुणिला शंभर म्हणजेच जेवढे काय असतील तेवढे अठ्ठ्याऐंशी, एक दोन तीन चार, चार शून्य लागतील, एक दोन तीन चार. ठीक आहे, एवढं अंतर सेंटीमीटरमध्ये जायचं आहे त्यांना. ठीक आहे, तर अठ्ठ्याऐंशी आपल्याला सूत्र माहीतच आहे, तरी पण एकदा सूत्र लिहून घेऊ. अंतर बरोबर किती, तर दोन पाया आर एन. तर अंतर आहे अठ्ठ्याऐंशी एक दोन तीन चार, चार शून्य आहे, एक दोन तीन चार शून्य आहेत. दोन गुणीला पाया म्हणजे पायाची किंमत बावीस छेद सात गुणीला आर, आर त्रिज्या आहे अठ्ठावीस सेंटीमीटर गुणीला किती फेरे मारले हेच काढायचं आपल्याला. सात एक सात, सात चौक अठ्ठावीस. एन बरोबर अठ्ठ्याऐंशी एक दोन तीन चार भागीला किती, दोन गुणीला दोन गुणीला बावीस गुणीला चार, तर बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, हा डायरेक्ट वन, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी होतात, मग अठ्ठ्याऐंशी का अठ्ठ्याऐंशी, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार आणि दहा हजार भागीला दोन. आता काय राहतील, एन बरोबर एन बरोबर एकावरती चार शून्य भागीला दोन किती येतील पाच आणि हे तीन शून्य म्हणजे पाच हजार. किती फेरे होतील त्यांचे, तर पाच हजार फेरे होतील. ठीक आहे, एक मोस्ट फेवरेट पोलीस भरतीचा प्रश्न आलेला आहे बघा. अठ्ठ्याऐंशी किलोमीटर अंतर जाण्यासाठी एका चाकाचे हजार फेरे होतात, तर त्या चाकाची त्रिज्या किती असेल. आता प्रश्न बदललेला आहे बघा. आत्तापर्यंत काय देत होते, त्रिज्या देत होते आणि फेरे देत होते. त्यावेळेस तुम्हाला अंतर विचारलं होतं. एका वेळेस त्रिज्या द्यायचे, फेरे द्यायचे आणि तुम्हाला सॉरी अंतर द्यायचे आणि तुम्हाला विचारायचे की किती फेरे झाले. आता तुम्हाला अंतर दिलंय आणि फेरे दिले, तुम्हाला काय काढायची, त्रिज्या द्यायची. ठीक आहे, तर तुम्हाला काय दिलेलं आहे, अंतर. अंतर किती दिलं आहे, ऑप्शन बघा सगळे मीटरमध्ये आहे, अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आहे. ऑप्शन सगळे मीटरमध्ये असल्यामुळे आपण काय करून घेऊ, याला किलोमीटरमध्ये कन्वर्ट करून घेऊ. मीटर टू किलोमीटरमध्ये कन्वर्ट, किलोमीटर टू मीटरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी हजाराने गुणलं म्हणजेच काय अंतर आलं तुमचं अठ्ठ्याऐंशी हजार, म्हणजेच किती अठ्ठ्याऐंशीवरती एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य एवढं मीटर अंतर आलेलं आहे. आणि फेरे एन बरोबर दिलेलं आहे हजार, फेरे दिलेले आहे हजार. आता तुम्हाला सूत्र माहिती आहे, अंतर बरोबर काय, तर दोन पाया आर एन. आता तुम्हाला त्रिज्या काढायची आहे, ठीक आहे, तर अंतर दिलेले आहे अठ्ठ्याऐंशी एक दोन तीन दोन, पायाची किंमत बावीस छेद सात गुणीला त्रिज्या काढायची आपल्याला, गुणीला किती फेरे, हजार फेरे. आता जशाला तसं घेऊन जाऊ आपण. आर आहे समजा, आर इकडेच ठेवला, अठ्ठ्याऐंशी हजार. आता हा भागाकारात आहे, आपण तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल, गुणीला सात भागीला आरच्या गुणाकारामध्ये काय काय आहेत, तर हे गुणाकारामध्ये आहे बावीस, दोन आणि हजार. तर हे काय करूया आपण, तिकडे भागाकारामध्ये पाठवूया. हजार पाठवला, हा दोन पाठवला, हा बावीस पाठवला तिकडे भागाकारात. तर हा तीन शून्य आणि हे तीन शून्य घटले, बावीस एक बावीस, बावीस चोक अठ्ठ्याऐंशी बेक बे बे दोन्ही चार, आर बरोबर किती आलेलं आहे? दोन आणि सात उरलेले आहेत, सात दोन्ही चौदा मीटर एवढं उत्तर आलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन आणि इथलं कुठे आहे? इथलं ऑप्शन क्रमांक तीन, दोन्हीकडेही चौदा किलोमीटर ऑप्शन आहेत. तर एवढं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, अजून एकदा विचारलेलं आहे सेम गणित बघा, कुठे विचारलं आहे? सोलापूर शहर चालक पोलीस भरतीला. आणि हे शेवटचं गणित होतं जे की सगळ्यांना म्हणजे पोलीस भरतीचं फेवरेट गणित होतं आणि तीनही वेळेस विचारलेलं आहे बघा शेवटचे गणित. तर मला असं वाटतं की तुम्हाला सगळा कन्सेप्ट हा क्लिअर झाला असेल. ठीक आहे, नसेल क्लिअर झाला तरीसुद्धा काही घाबरू नका, हळूहळू प्रॅक्टिस करा. एक एक गोष्टी समजायला कधी कधी वेळ लागतो. जर तुमचं बेसिक कच्चं असेल तरीसुद्धा मला समजून सांगा, जेणेकरून मी व्हिडिओ अजून थोडा स्लोली बनवेल, म्हणजेच तुम्हाला सर्व गोष्टी एकदम व्यवस्थितरित्या कळेल. काही काही गोष्टी मी होऊ शकतं की फास्ट कॅल्क्युलेट करत असेल, जेणेकरून तुम्हाला थोडं समजणं अवघड जाऊ शकतं. तर नक्कीच मा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात त्यासुद्धा गोष्टी मला कळवत राहा. धन्यवाद.